Are you struggling with Mandi business accounts and crates? No worries. Here is a solution. Please take a look at this video.
कल्पना करा, पहाटेचे चार वाजलेत. शहराच्या वेशीवरच्या भाजी मंडईत शेकडो ट्रक माल घेऊन आलेत. सगळीकडे एकच गोंधळ, धावपळ, मालाची ढीग आणि या सगळ्याच्या मधोमध एक कमिशन एजंट एका छोट्या वहीवर आणि तोंडी बोलीवर करोडोंचा व्यवहार सांभाळतोय.
हो, आणि हा सगळा व्यापार विश्वासावर चालतो, पण त्या चुकांना, गैरसमजांना प्रचंड वाव असतो.
अगदी. आज आपण याच पारंपरिक पण अत्यंत वेगवान जगात डोकावणार आहोत. आपल्याकडे केएमएस फ्रूट्स नावाच्या एका सॉफ्टवेअरबद्दलची काही माहिती आहे, जे खास याच मंडईतील कमिशन एजंटसाठी बनवलं गेलं आहे.
बरोबर.
आणि आपलं आजचं मिशन हे समजून घेणं आहे की तंत्रज्ञान या पारंपरिक व्यवस्थेच्या मुळाशी जाऊन तिथल्या गुंतागुंतीच्या समस्या खरंच सोडवू शकतं का? चला तर मग यावर एक सखोल चर्चा करूया.
नक्कीच.
सुरुवातीलाच मला हा प्रश्न पडलाय की हे सॉफ्टवेअर नेमकं कोणासाठी आहे आणि याची गरज का निर्माण झाली? म्हणजे वर्षानुवर्ष जे काम वही खात्यावर चालत आलंय, तिथे अचानक एका ई आर पी सिस्टमची काय गरज?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. हे जे K M S fruit E R P आहे, हे खास फळे आणि भाजीपाला मंडईतील कमिशन एजंट किंवा ज्यांना आपण आडते म्हणतो त्यांच्यासाठी बनवलं आहे.
अच्छा.
आणि याची गरज समजून घेण्यासाठी आपल्याला त्यांची रोजची काम करण्याची पद्धत पाहावी लागेल. विचार करा, एकाच दिवशी एका एजंटकडे पन्नास वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून माल येतो.
आणि तो शेकडो लोकांना विकला जातो.
अगदी बरोबर. तो कदाचित दोनशे वेगवेगळ्या खरेदीदारांना विकला जातो. प्रत्येक मालाचा दर वेगळा, त्याची गुणवत्ता वेगळी. या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत ज्यांचा तुम्ही उल्लेख केला, रेट कट आणि वजन कट.
हो, ते काय आहे नेमकं?
मंडईत जेव्हा शेतकरी माल आणतो तेव्हा आर्द्रता किंवा मालाचा दर्जा यावरून एजंट ठरलेल्या दरातून काही रक्कम कमी करतो. याला म्हणतात रेट कट.
अच्छा.
आणि तसंच एकूण वजनातूनही काही टक्के घट केली जाते, त्याला वजन कट म्हणतात.
म्हणजे हे सगळं तोंडी किंवा कच्च्या पावत्यांवर चालतं, जिथे वाद किंवा गैरसमज होण्याची शक्यता खूपच जास्त असते.
अगदी. आणि इथेच या सॉफ्टवेअरची खरी गरज निर्माण होते. हे सॉफ्टवेअर काय करतं, तर या संपूर्ण प्रक्रियेला एक मानक स्वरूप देतं.
एक सिस्टममध्ये आणतं.
हो, मालाची आवक नोंदवण्यापासून ते ग्राहकांना विक्रीची पट्टी देण्यापर्यंत आणि शेतकऱ्यांची बिलं तयार करण्यापर्यंत सगळी कामं एकाच ठिकाणी, एकाच प्रक्रियेत होतात. आणि यात सर्वात आकर्षक गोष्ट काय आहे की हे सॉफ्टवेअर मंडईच्या खऱ्या कार्यप्रवाहावर, म्हणजे रिअल फ्लो ऑफ मंडी ट्रेडिंगवर आधारित आहे. ही बाहेरून लादलेली व्यवस्था नाहीये.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे हे फक्त एक अकाउंटिंग सॉफ्टवेअर नाहीये, तर ते एजंटच्या दिवसाची सुरुवात झाल्यापासून ते दिवस संपेपर्यंतच्या प्रत्येक कामाला जोडतं.
हो.
याच्या काही वैशिष्ट्यांमुळे कामाची पद्धत कशी बदलते यावर थोडं बोलूया. मी वाचलं की यात सिंगल विंडो ऑपरेशन नावाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
हो, आणि हाच या सॉफ्टवेअरचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. सिंगल विंडो ऑपरेशन म्हणजे काय, तर एजंटला वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या खिडक्या किंवा रजिस्टर उघडायची गरजच नाही.
उदाहरणार्थ?
समजा एक ट्रक माल घेऊन आला. एजंटनी मालाची आवक नोंदवली, ज्याला अरायवल एंट्री म्हणतात. त्याच स्क्रीनवर तो मालाची विक्री म्हणजे सेल एंट्री सुद्धा करू शकतो.
म्हणजे एकाच वेळी आवक आणि जावक दोन्हीची नोंद.
हो, आणि खरे जादू यानंतर सुरू होते. जशी विक्रीची नोंद होते तशी खरेदीदाराची पर्ची, शेतकऱ्याचं बिल, तुमचं कमिशन, मार्केट फी, बाकीचे खर्च हे सगळं आपोआप तयार होतं.
अरे वाह!
इतकंच नाही तर त्याच नोंदीवरून तुमचं विक्री रजिस्टर, वसुलीसाठीचं उघराई रजिस्टर आणि कोणाकडून किती पैसे येणं बाकी आहे याची आउटस्टँडिंग यादी हे सगळं रिअल टाईममध्ये अपडेट होतं.
म्हणजे जी कामं करायला पूर्वी दिवस अखेरीस दोन तीन माणसं लागायची आणि तासनतास हिशोब जुळवावा लागायचा, ते काम आता व्यवहार होता क्षणीच पूर्ण होतं.
बरोबर. यामुळे वेळेची किती बचत होत असेल विचार करा.
प्रचंड.
वेळ तर वाचतोच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे अचूकता वाढते. माणसांकडून होणाऱ्या चुका, जसं की बेरजेतली चूक किंवा एखादा व्यवहार लिहायचा राहून जाणं, या गोष्टी पूर्णपणे टाळल्या जातात.
म्हणजे व्यापारी तणावमुक्त होऊन आपल्या मूळ कामावर लक्ष देऊ शकतो.
अगदी, खरेदी विक्रीवर.
हे तर झालं कामाच्याबद्दल, पण मंडईत फक्त स्थानिक लोक नसतात. वेगवेगळ्या राज्यांतून शेतकरी आणि व्यापारी येतात. मग त्यांच्याशी संवाद साधणं हे एक आव्हान असणार.
तुम्ही बरोबर मुद्दा पकडला आणि इथेच या सॉफ्टवेअरचं एक वैशिष्ट्य खूप प्रभावी ठरतं. ते म्हणजे हे सॉफ्टवेअर सव्वीस भारतीय आणि परदेशी भाषांना सपोर्ट करतं.
एक मिनिट, सव्वीस भाषा? हे खरंय?
हो, सव्वीस भाषा. याचा अर्थ कर्नाटकहून आलेला शेतकरी कन्नडमध्ये पट्टी पाहू शकतो आणि पंजाबमधनं आलेला व्यापारी पंजाबीमध्ये.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे भाषेचा अडथळा पूर्णपणे दूर होतो. आणि मी ऐकलंय की यात व्हॉट्सॲप इंटिग्रेशन सुद्धा आहे. ते कसं काम करतं?
हो, हे तर आजच्या काळाचे सहाट उपयुक्त वैशिष्ट्य आहे. कोणताही व्यवहार पूर्ण झाला की एजंट फक्त एका क्लिकवर खरेदीदाराला किंवा शेतकऱ्याला त्याच्या बिलाची किंवा पट्टीची माहिती थेट व्हॉट्सॲपवर पाठवू शकतो.
अच्छा.
यामुळे पारदर्शकता वाढते. खरेदीदाराला लगेच कळतं की त्याच्या नावावर किती बिल झालंय आणि शेतकऱ्याला कळतं की त्याचा माल कोणत्या दराने विकला गेला. कागदी पावत्या हरवण्याची किंवा उशिरा मिळण्याची समस्याच संपते.
म्हणजे यामुळे ग्राहक आणि पुरवठादार यांच्याशी एक व्यावसायिक आणि अम, विश्वासार्ह नातं तयार होतं.
ठीक आहे, कामाचा वेग वाढतो, अचूकता येते, संवाद सुधारतो. पण माझा एक अनुभव आहे की जिथे कुठे डिजिटल व्यवहार वाढतात तिथे डेटा चोरीची किंवा गमावण्याची भीतीही वाढते.
बरोबर आहे.
इतका महत्वाचा व्यावसायिक डेटा, याच्या सुरक्षेसाठी काय तरतूद आहे?
हा आजच्या काळातला सर्वात गंभीर प्रश्न आहे आणि या सॉफ्टवेअरमध्ये त्यावर खूप विचार केलेला दिसतो.
या डेटा सुरक्षेसाठी दुहेरी संरक्षण आहे.
दुहेरी हो. पहिलं म्हणजे सॉफ्टवेअर दररोजच्या कामाचा बॅकअप तुमच्या रजिस्टर्ड ईमेल I डीवर आपोआप पाठवतं. त्यामुळे जरी तुमचा कॉम्प्युटर खराब झाला किंवा चोरीला गेला तरी तुमचा डेटा ईमेलमध्ये सुरक्षित असतो.
आणि दुसरं संरक्षण?
दुसरं म्हणजे हे सॉफ्टवेअर वन ड्राईव्ह किंवा ड्रॉपबॉक्स सारख्या क्लाउड स्टोरेजसोबत सिंक होतं. म्हणजे तुमचा डेटा तुमच्या कॉम्प्युटरवर तर असतोच, पण त्याची एक प्रत क्लाउडवरही सुरक्षित राहते.
म्हणजे रॅन्समवेअरसारखे हल्ले झाले किंवा हार्ड डिस्क क्रॅश झाली तरीही डेटा सेफ.
हो, तुमचा व्यवसाय एका दिवसात पुन्हा सुरू होऊ शकतो. एका छोट्या व्यापाऱ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे.
हे खरंच महत्वाचं आहे. पण डेटाच्या सुरक्षेसोबतच नियंत्रणाचाही एक प्रश्न असतो. दुकानात मालक असतो, पण त्याच्या हाताखाली कर्मचारी पण काम करतात. सगळ्यांना सगळी माहिती दिसणं धोक्याचं ठरू शकतं.
अगदी बरोबर. आणि त्यासाठी यात युजर परमिशन नावाचं एक वैशिष्ट्य आहे. याचा अर्थ असा की व्यवसायाचा मालक तो आपल्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या जबाबदारीनुसार त्याला सॉफ्टवेअरमध्ये मर्यादित ॲक्सेस देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे कसं?
उदाहरणार्थ, जो कर्मचारी फक्त डेटा एंट्री करतो त्याला फक्त मालाची आवक जावक नोंदवण्याचा अधिकार देता येतो. त्याला कंपनीचा नफा, तोटा किंवा ग्राहकांची उधारीची माहिती दिसणार नाही.
म्हणजे हे असं झालं की तिजोरीची एकच किल्ली मालकाकडे असते आणि बाकीच्यांना फक्त त्यांच्या कामापुरत्याच ड्रॉवरच्या किल्ल्या मिळतात.
तुम्ही अगदी अचूक उदाहरण दिलं. यामुळे अंतर्गत गैरव्यवहार किंवा माहिती लीक होण्याचा धोका टाळता येतो. कामात एक प्रकारची शिस्त येते.
या सगळ्या चर्चेत एक गोष्ट मला खूप अनपेक्षित वाटली. मी जेव्हा याच्याबद्दल वाचत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे एक पूर्णपणे ऑफलाईन डेस्कटॉप सॉफ्टवेअर आहे.
हो.
आजकाल जिथे प्रत्येक ॲप आणि सॉफ्टवेअर क्लाउडवर चालतं, तिथे हे पाऊल मागे जाण्यासारखं नाही का वाटत?
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण आपण जर भारतीय मंडई आणि लहान शहरांमधली परिस्थिती पाहिली ना, तर हे या सॉफ्टवेअरचं सर्वात मोठं आणि व्यावहारिक वैशिष्ट्य आहे.
हा.
अनेक मंडईंमध्ये किंवा दुर्गम भागांमध्ये आजही इंटरनेट कनेक्टिव्हिटीची समस्या आहे. कधी वीज जाते तर कधी नेटवर्क नसतं.
बरोबर. म्हणजे सकाळच्या ऐन गर्दीच्या वेळी जर इंटरनेट गेलं तर सगळा व्यवहारच थांबेल.
नेमका हाच मुद्दा आहे. हे ऑफलाईन सॉफ्टवेअर असल्यामुळे इंटरनेट असो वा नसो, तुमचं बिलिंग, एंट्री आणि रिपोर्टिंगचं काम ते अव्याहतपणे सुरू राहतं.
आणि मग डेटा सिंक कसा होतो?
जेव्हा इंटरनेट उपलब्ध होतं तेव्हा ते बॅकअपसाठी आपोआप क्लाउडशी सिंक होतं. यामुळे व्यवसायात खंड पडत नाही. ही जमिनीवरच्या वास्तवाची समज आहे, केवळ तंत्रज्ञानाचा दिखावा नाही.
खरंय. तर या सगळ्याचा एका कमिशन एजंटच्या व्यवसायावर नेमका काय परिणाम होतो? आपण जर सॉफ्टवेअर वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर अशी तुलना केली तर काय चित्र दिसेल?
खूप मोठा फरक आहे. सॉफ्टवेअर वापरण्यापूर्वीचं चित्र म्हणजे कागदांचे ढिगारे, हिशोब जुळवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत थांबणं, वसुलीसाठी ग्राहकांना सारखे फोन करावे लागणं.
आणि वाद.
हो, हिशोबातल्या चुकांमुळे शेतकऱ्यांशी किंवा खरेदीदारांशी होणारे वाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला व्यवसाय खरंच नफ्यात आहे की तोट्यात याचा नेमका अंदाज नसणं.
आणि सॉफ्टवेअर वापरल्यानंतर?
चित्र पूर्णपणे बदलतं. कामात प्रचंड वेग येतो. अचूकता नव्याण्णव पर्सेंटपेक्षा जास्त असते. एका क्लिकवर कळतं की कोणाकडून किती पैसे येणं बाकी आहे, म्हणजे उघराई सोपी होते.
अच्छा.
व्हॉट्सॲप आणि वेगवेगळ्या भाषांमुळे ग्राहकांशी संवाद व्यावसायिक होतो आणि सर्वात महत्त्वाचं, मालकाला त्याच्या व्यवसायाबद्दल रिअल टाईम माहिती मिळते. तो माहितीच्या आधारावर निर्णय घेऊ शकतो.
जसं की कोणत्या मालाला जास्त मागणी आहे किंवा कोणत्या ग्राहकाकडे जास्त उधारी थकली आहे.
अगदी.
म्हणजे थोडक्यात हे सॉफ्टवेअर एका अव्यवस्थित आणि धावपळीच्या कामाला एका नियंत्रित आणि व्यावसायिक प्रक्रियेत रूपांतरित करतं.
हो.
एजंटचा वेळ चुका सुधारण्यात जात नाही, तर तो व्यवसाय वाढवण्यावर लक्ष केंद्रित करू शकतो.
हो, तो आपल्या ग्राहकांना आणि पुरवठादारांना अधिक चांगला वेळ आणि सेवा देऊ शकतो, जे कोणत्याही व्यवसायाच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचं असतं, नाही का?
अगदी बरोबर. तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की के एम एस फ्रूटसारखं एक विशेष सॉफ्टवेअर भाजीमंडईच्या पारंपरिक पण गुंतागुंतीच्या कामकाजाला कसं सोपं, अचूक आणि सुरक्षित बनवतं.
यात मला एक गोष्ट अधोरेखित करावीशी वाटते.
हो, सांगा ना.
या तंत्रज्ञानाचं यश या गोष्टीत आहे की ते मंडईच्या खऱ्या कार्यप्रवाहावर आधारित आहे. ते कुठल्या तरी कॉर्पोरेट ऑफिसमध्ये बसून बनवलेलं जेनेरिक सॉफ्टवेअर नाहीये.
म्हणजे?
ते जमिनीवरच्या गरजा ओळखून बनवलं आहे.
हो, ते त्या लोकांच्या गरजा, त्यांच्या समस्या आणि त्यांच्या मर्यादा समजून घेऊन तयार केलं आहे आणि म्हणूनच ते इतकं प्रभावी ठरतं. या माहितीमध्ये उघराही म्हणजेच वसुली व्यवस्थापनाचा उल्लेख वारंवार आलाय.
हं.
यावरून माझ्या मनात एक शेवटचा विचार येतोय.
हं.
पारंपरिक मंडईत उधारी आणि विश्वास हे नातेसंबंधांवर टिकून असतात. व्यापाऱ्याचा शब्द आणि वहीवरची नोंद हेच चलन असतं.
खरंय.
जेव्हा सॉफ्टवेअरमुळे प्रत्येक रुपयाचा हिशोब इतका अचूक आणि डिजिटल होतो, तेव्हा केवळ कोणाकडून किती पैसे येणे बाकी आहे हे कळण्यापलीकडे काही घडतं का?
हा खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे. जेव्हा हिशोब इतका पारदर्शक आणि डिजिटल होतो, तेव्हा केवळ चुकाच कमी होत नाहीत, तर बाजाराची पूर्ण पद्धत बदलू शकते.
ती कशी?
एक नवीन शेतकरी किंवा व्यापारी ज्याची बाजारात जुनी ओळख नाही, तो सुद्धा केवळ त्याच्या मालाच्या गुणवत्तेच्या जोरावर आणि वेळेवर पेमेंट करण्याच्या क्षमतेवर विश्वास मिळवू शकतो. त्याला वर्षानुवर्षांच्या ओळखपाळखीवर अवलंबून राहावं लागत नाही.
म्हणजे हे तंत्रज्ञान एका अर्थाने बाजारात अधिक समानता आणू शकतं.
शक्यता नक्कीच आहे, पण या बदलामुळे जुने विश्वासावर आधारलेले संबंध कसे बदलतील हा एक मोठा प्रश्न आहे. डिजिटल नोंदींमुळे व्यवहार अधिक व्यावसायिक होतील, पण
पण त्यातील मानवी स्पर्श कमी होईल का?
बरोबर. तंत्रज्ञान कार्यक्षमता वाढवतं, पण ते पारंपरिक बाजारातील सामाजिक धागे कसे विणतं किंवा उसवतं हे पाहणं खरंच रंजक ठरेल.
Thank you for watching this video. If you like this, please follow, like, share, and subscribe.